नमस्कार. मी उपमुख्यमंत्री अजित पवारांशी बोलते, पण तेच माझ्याशी बोलत नाही. मी नमस्कार करते, मी सगळं करते. कारण माझ्या आईने जे माझ्यावर संस्कार केले आहेत त्यानुसार आपल्यापेक्षा वयाने, कर्तृत्वाने आणि नात्याने मोठे असतील त्यांचा मान-सन्मान केलाच पाहिजे. हे माझ्या आईने माझ्यावर केलेले संस्कार आहेत. अजित पवार हे वयाने, पदाने आणि कर्तृत्वाने म्हणजेच सर्वच बाबतीत माझ्यापेक्षा मोठे आहेत. त्यामुळे मी त्यांचा मानसन्मान करणं हे माझं कर्तव्य आहे, अशा शब्दात सुप्रिया सुळे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. सुप्रिया सुळे म्हणाल्या, पवार कुटुंबातील नव्याण्णव टक्के लोक आम्ही आजही एकमेकांशी बोलतो. खासदार सुनेत्रा पवार, त्यांची दोन्ही मुलं जय आणि पार्थ यांचाही त्यात समावेश आहे. माझ्या मनात त्या तिघांबाबत कधीच काही नव्हतं. व्हॉट्सअॅप, फोनच्या माध्यमातून मी त्यांच्याशी कायम संपर्कात असते. एरवी आम्ही एकमेकांशी बोलत असतो. कृषक कृषी प्रदर्शनासाठी आम्ही सर्व बारामतीत एकत्र आलो होतो. शरद पवार, प्रतिभा पवार आणि सुप्रिया सुळे यांचा कोणाशीही दुरावा नाही. तो कालही नव्हता, आजही नाही आणि उद्याही नसेल. आमच्या पक्षात जे झालं तेव्हापासून आमच्या तिघांकडून टीकाटिप्पणी झाली असेल तर कोणीही सांगावं. आम्ही तिघं स्वभावाप्रमाणे तसंच माझ्या आईवडिलांनी जे माझ्यावर संस्कार केले त्यानुसार या जगात माझा कोणाशीही दुरावा नाही. मी सगळ्यांशी बोलते. मी कोणाविषयी मनात कटुता ठेवत नाही, असंही सुप्रिया सुळे यांनी स्पष्ट केलं आहे. अजित पवारांच्या मनात कटुता आहे की नाही हे मी सांगू शकत नाही. ज्येष्ठ नेते शरद पवार हे मुळातच कमी बोलतात आणि ते वयानेही मोठे आहेत. अजित पवारांनी बोलायला हवं होतं असे मी कसं सांगणार? प्रत्येकाचं वैयक्तिक मत असतं. शरद पवार चौऱ्याऐंशी वर्षांचे आहेत. त्यामुळे त्यांनी नमस्कार करावा अशी संस्कृती झाली असेल तर मला माहिती नाही, असा टोमणाही सुळे यांनी लगावला आहे. दरम्यान सुप्रिया सुळे म्हणाल्या, पवार कुटुंब एकत्र येणार याबाबत मला माहिती नाही. मी माझ्या मित्र मैत्रिणींशी संवाद ठेवून आहे. मी सर्वांशी नाते जपते. माझ्या मनात जे काही आहे ते मी बोलून मोकळी होते. कोणतेही ओझे घेऊन मी जगत नाही. माझ्या मनात कधीही कोणाविषयी कटुता नसते, असं यावेळी सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे.